श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. स जयति सिंधुर्वदनो देवो यत्पादपंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, शालिवाहन श्री शके एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी एकादशी तिथी रात्रो तेवीस वाजून चाळीस मिनिटांपर्यंत, नंतर त्रयोदशी तिथी सुरू. नक्षत्र पुष्य नक्षत्र अहोरात्र आहे. योग परिघ योग रात्री बावीस वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत, न नंतर शिवयोग सुरू. दिवाकरण बव सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत, नंतर रात्रोकरण बाल तेवीस वाजून चाळीस मिनिटांपर्यंत, नंतर कौलवकरण सुरू. तर कौलवकरण सुरू. सूर्य राशी सिंह आणि चंद्र राशी कर्क. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल वक्री सात अंशावर, मिथुन राशीत कर्क कर्क राशीत चंद्र दोन अंशावर, सिंह राशीत रवी शून्य अंशावर, शुक्र एक अंशावर, कन्या राशीत बुध अस्त तीन अंशावर, वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत कोणताही ग्रह नाही. मकर राशीत प्लुटो वक्री सहा अंशावर, कुंभ राशीत राहू वक्री चोवीस अंशावर, मीन राशीत शनी वक्री चार अंशावर, नेपच्यून वक्री सहा अंशावर. राहू काळ बुधवारी राहुकाळ हा दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत असतो. पृथ्वीवर अग्निवास नाही. दिनविशेष. सतरा तारीख हा उत्तम दिवस आहे. या दिवशी इंदिरा एकादशी आहे आणि एकादशी श्राद्ध पुण्यकाल सूर्योदयापासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग: चंद्र त्रिकोणयोग शनी, चंद्र लाभयोग हर्षल, चंद्र त्रिकोणयोग नेपच्यून, चंद्र प्रतियोग प्लुटो, बुध प्रतियोग शनी. तिथीच्या श्रवणाने तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वारांच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते आणि नक्षत्रांचे श्रवण केले असता आयुष्यातील पातक निघून जाते आणि योगांचे श्रवण केले असता सर्व रोगांचे निवारण होते. करणाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. शुभम भवतु.